नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर वन विभाग वडसामध्ये विविध रिक्त पदांची भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती बघून घेऊया. तर पदाचे नाव आहे पशुवैद्यकीय डॉक्टर आणि जीवनशास्त्रज्ञ. तर रिक्त पदे 2 असणार आहेत. तर नोकरीचे ठिकाण हे वडसा गडचिरोली हे असणार आहे. वेतनमान व मानधन तर दरमहा रुपये 25,000 ते 50,000 रुपयेपर्यंत राहणार आहे. तर वयोमर्यादा ही 25 ते 38 वर्ष राहणार आहे. आवेदन करण्याची पद्धत ही ऑफलाईन आणि ऑनलाईन ईमेलद्वारे ही असणार आहे. तर अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची तारीख 13 जानेवारी 2025 ही राहणार आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 22 जानेवारी 2025 ही राहणार आहे. तर आवेदन करण्यासाठी पाठवण्याचा पत्ता तर उपवनरक्षक प्रा वडसा वन विभागाचे कार्यालय, वडसा तालुका देसाईगंज, जिल्हा गडचिरोली 441207. तर आवेदन पाठवण्याचा ईमेलचा पत्ता हा defwadsa@gmail.com राहणार आहे. तर ऑफिशियल वेबसाईट ही mahaforest.gov.in असणार आहे. तर शैक्षणिक पात्रता वेटरनरी डॉक्टर म्हणजेच तर पशुवैद्य याच्यासाठी पोस्ट ग्रॅज्युएशन BVSc, तर bachelor of veterinary science biologist याच्यासाठी पोस्ट ग्रॅज्युएशन BVSc तसेच BSc in zoology. तर वयाची अट 25 ते 38 वर्ष असून त्यामध्ये SC व ST यांच्यासाठी 5 वर्ष तर OBCसाठी 3 वर्ष सूट राहणार आहे. तर टीप काय आहे ते बघूया. तर वयोमर्यादा 25 ते 38 वर्ष हे दिनांक 1/1/2025 रोजी शारीरिक स्वास्थ्य सुदृढ असणे आवश्यक आहे. तर सर्व पदांना मराठीचे पुरेसे ज्ञान म्हणजेच वाचता, लिहिणे व बोलणे आवश्यक आहे. तर उपवनरक्षक प्रा वडसा वन विभाग वडसा पद भरती कंत्राटी पद्धतीवर मधील पदाकरिता आवेदन ईमेलवर सादर करतेवेळी फक्त आपला बायोडेटा म्हणजेच रिझ्यूम व अर्ज म्हणजेच ॲप्लिकेशन या कार्यालयाचे ईमेल defwadsa@gmail.comवर सादर करावे. वरील दर्शवलेल्या शैक्षणिक व अतिरिक्त पात्रता याबाबतचे दस्तऐवज मुलाखती वेळेस दाखवण्यास यावे. याबाबत नोंदणी घ्यावी. कोणतेही इतर कागदपत्रे अर्जासोबत जोडू नये. सदर पदाचे मुख्यालय वडसा राहणे बंधनकारक असेल. वरील सर्व पदांबाबत संगणकाचे पुरेसे ज्ञान अत्यावश्यक आणि आवश्यक आहे. वैद्यकीय मुलाखतीसाठी केवळ प्राथमिक निवड म्हणजे शॉर्ट लिस्टिंग झालेल्या उमेदवारांना बोलवण्यात येईल. मुलाखतीकरता येणाऱ्या उमेदवारांना कोणताही भत्ता म्हणजेच TA DA लागू राहणार नाही. मुलाखतीची तारीख व वेळ शॉर्ट लिस्टिंग झालेल्या उमेदवारांना वेगळ्याने कळवण्यात येईल. तर प्रेक्षकांनो, या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.